आपण पाहत आहात Press Media News.
जालन्यात बारावीच्या पहिल्याच पेपरला कॉप्यांचा सुळसुळाट. जालन्यातील मंठा तालुक्यातील ढोकसाळ परीक्षा केंद्रावरील प्रकार. जालना जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियानाचा बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळतंय. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातल्या ढोकसाळ इथं एका परीक्षा केंद्रावरती कॉप्यांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. कॉपी पुरवणाऱ्यांनी शाळेच्या कंपाऊंडवर चढून विद्यार्थ्यांना कॉप्या पुरवण्याचं काम केलं. बारावीचा आज इंग्लिशचा पहिला पेपर होता आणि पहिल्याच पेपर दिवशी कॉपी बहादरांनी भरारी पथकाचे वाभाडे काढले. जालना जिल्ह्यात एकूण ब्याऐंशी केंद्रांवरती छत्तीस हजार विद्यार्थी परीक्षा देत आहेत. मात्र परीक्षेच्या पहिल्याच दिवशी मंठा तालुक्यातल्या काही केंद्रांवरती अशा प्रकारचं दृश्य पाहायला मिळालं. Bureau report, Press Media, Suraj Parve.